Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. कुठेही साप दिसला तरी चांगले रथी महारथी देखील शांत बसून रस्ता बदलून जातात. साप पकडणं तर दूरच राहिलं. राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द येथील धर्मडी गेस्ट हाऊस परिसरात अचानकपणे एक दहा फूट लांबीचा भला मोठा अजगर दिसून आला. यावेळी अजगराला पाहणाऱ्या लोकांची तर तोतरीच वळली. काय करावं काय नाही हे मात्र कोणालाही सुचत नव्हतं. राहुरी तालुक्यातील धर्मडी गेस्ट हाऊस परिसरामध्ये भला मोठा दहा फुटाचा अजगर दिसून आला. त्यामुळे नागरिक भयभीत झाले होते. अनेकांनी त्या ठिकाणावरनं गुपचूप काढता पाय देखील घातला. यावेळी काहींनी सर्पमित्रांना फोन करून घटनास्थळावरती पाचारण केलं. सर्पमित्र वैभव जाधव तसेच सर्पमित्र बाला सावळे, डारी पवार तसेच बाला पवार, मनोज पाटोळे यांनी वेळ न घालवता ताबडतोब घटनास्थळावरती जाऊन त्या भला मोठ्या अजगराला अगदी सावधगिरीनं आपल्या ताब्यामध्ये घेतलं आणि निर्जन स्थळी निसर्गाच्या सानिध्यामध्ये मुक्त केलंय. यावेळी अनेक जण घटनास्थळी उपस्थित होते. अजगराला पाहून काही जण तर भयभीत झाले. सर्पमित्रांनी अजगराला ताब्यात घेऊन गोणीमध्ये घातल्यानंतर अनेकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. यावेळी अनेकांनी सर्पमित्रांच्या कार्याचं कौतुक केलंय. सापापासनं शक्यतो माणसांना कोणताही धोका नसतो. राहुरी तालुक्यामध्ये कुठेही साप दिसून आला तरी त्याला मारू नका. अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी चौतीस शून्य आठ चौतीस या मोबाईल क्रमांकावरती संपर्क साधा. आम्ही कोणत्याही प्रकारचा चार्ज न घेता सापाला पकडून निसर्गामध्ये सोडून देऊ. फक्त आपण स्वतःची काळजी घ्या, असं आवाहन सर्पमित्र वैभव जाधव यांनी केलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.